आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सुयश एंटरटेनमेंट व समीक्षा म्युझिक संजय चौगुले, रावसाहेब वंदुरे निर्मित निशिकांत महाबळ मालक प्रस्तुत मराठी चित्रपट रंग अबोली हा संपूर्ण Maharashtra त आज प्रदर्शित झाला. कोल्हापूरमध्ये शाहू टॉकीजमध्ये दुपारी 12 वाजता या चित्रपटाचा प्रीमियर शो झाला. तसेच अलका सिनेमा पुणे दुपारी 12 वाजता व वैभव सिनेमा हडपसर दुपारी 3 वाजता व सर्वत्र Maharashtra त प्रदर्शित झाला. गिरीश परदेशी, तेजस्विनी पंडित, शरद पोंक्षे, अश्विनी एकबोटे, माधव अभ्यंकर, अंगद मस्कर, अन्वय बेंद्रे, अमोल भोसले आदी कलाकार या चित्रपटात आहेत. चित्रपटाचे निर्माता संजय चौगुले, रावसाहेब वंदुरे आहेत. तर कथा संवाद पद्मनाथ पवार असून दिग्दर्शक नितीन भास्कर यांनी केले आहे. तर छायाचित्र समीर भास्कर यांनी केले. संगीत चंद्रकांत कागले, गायक कलाकार मिलिंद इंगळे असून संकलन स्मिता फडके यांनी केले आहे आणि कार्यकारी निर्माता प्रवीण वानखडे, दुष्यंत इनामदार आहेत. तर कला दिग्दर्शक संदीप इनामके यांनी केले आहे. तरी हा चित्रपट प्रेक्षकांनी आवर्जून पाहावा असे आवाहन केले आहे.
रंग अबोली हा चित्रपट रहस्यमय आहे आणि कथानक खूप रहस्यमय आहे. त्याच्यामध्ये मी रेवती नावाचं कॅरेक्टर करते. रेवती ही यश जो अभिनेता आहे, खूप गाजलेला, खूप मोठा अभिनेता आहे, त्याची बायको आहे आणि लग्न करून घरात आलेली आहे. खूप प्रेमळ आहे, खूप साधी आहे आणि आपल्या नवऱ्याला, आपल्या धीराला खूप प्रेमाने सांभाळणारी आहे. काही कारणास्तव माझ्या नवऱ्याला आउटडोअर शूटसाठी बाहेर म्हणजे परदेशी जावं लागतं आणि त्या दरम्यान त्या रात्री एक घटना घरात घडते. तर ती घटना काय घडते आणि त्याच्यानंतर रेवतीची अवस्था काय होते, ती कशी पेटून उठते, याविषयी हा चित्रपट आहे. आणि या चित्रपटात माझे सहकलाकार गिरीश परदेशी, शरद पोंक्षे, अश्विनी एकबोटे, अंगद म्हस्कर, अमोल आहे, अन्वय बेंद्रे आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की एक खूप छान स्टारकास्ट असलेला एक वेगळा चित्रपट बघायला लोकांना मिळणार आहे. आणि रहस्यमय रहस्यमय म्हणजे असा नुसता नावासाठी रहस्यमय नसलेला, पण शेवटी काहीतरी वेगळंच घडतं. म्हणजे अख्ख्या चित्रपटामध्ये तुम्हाला काहीतरी दिसत असतं आणि क्लायमॅक्सला जेव्हा चित्रपट येतो तेव्हा चित्रपटात खूप वेगळ्या वेगळे उलगडे होतात आणि ते नेमके काय आहेत हे रंग अबोलीमध्ये पाहायला मिळणार. याचे मला असं वाटतं की याचा तांत्रिकदृष्ट्या हा चित्रपट थोडासा वेगळा आहे, कारण हा शूट खूप वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. त्याच्यामध्ये स्पेशली मला एक चेसचा सिक्वेन्स आहे, तो चेसचा सिक्वेन्स अतिशय बघण्यासारखा आहे, पाहण्यासारखा आहे, तो लोकांना खूप आवडेल. आणि माझी खात्री आहे की एक वेगळा अनुभव म्हणून हा चित्रपट बघितला तर लोकांच्या पसंतीस तो नक्की.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.